आपला मान करून घे. युग झाली असेल तू बाल करून परदेसात परदेसात राय ताराय राय धामाय कांदरून मोडतोड करील, आपला लावील जाते जान जाता पान आपला कोटा असेल बघणार.
माघ महिन्याच्या अखेरीस गुहागरवासियांना वेध लागतात ते शिमग्याचे. पहिल्या होळीवर घातलेली ग्रामदेवतेच्या नावाची फाक, सनईच्या सुरासोबत बेभान घुमणारा खालूबाजा, ढोलावर पडलेली पहिली थाप, शिमग्याच्या ओढीने घरी परतणारा चाकरमानी, गावदेवीच्या सजल्या पालखीसमोर बोलली जाणारी आरज, सडा रांगोळ्या घातल्या अंगणात नाचणारे देवखेळे, गोमूचा नाच आणि त्या सगळ्यांपुढे कमरेला घुंगरू बांधून नाचणारा शंकासूर. हे सारं पाहताना लहान थोरांच्या रोमरोमात जी ऊर्जा संचारते त्याची तुलना जगाच्या पाठीवर कोणत्याच सोहळ्यासोबत होणार नाही.
दे टोका दे, टोका दे, टोका दे, चल.
लगी लगी.
लगी दे, पिंट्या लगी दे. एकच कडवा घेऊ, एकच कडवा.
नंतर देवी दुधे दे, मी तुला माहिती देतो. गजानना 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 गजानना.
आमचं गाव पालपेणे, हे मोरदान देवी ही आमची ग्रामदेवता आणि त्या ग्रामदेवतेचे देवखेळ म्हणून आम्ही फागपंचमीच्या सणामध्ये म्हणजे फागपंचमी ते होळी पौर्णिमा या सणामध्ये पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या होळीला माधुकरी मागण्यासाठी आम्ही आमच्या गावाची वेशी ओलांडतो आणि होळी पौर्णिमेच्या एक दोन दिवस अगोदर आम्ही आमच्या वेशीमध्ये परत जातो.
इच्छित मागावे चरणी लागावे, मी आज ज्ञान तुला काय आणि द्यावे.
म्हणजे जसा ह्या विश्वामध्ये प्रत्येकाचे क्रिकेट खेळ आहे, हॉकी खेळ आहे, कबड्डी खेळ आहे, हे माणसांचे जसे खेळ आहेत तशा पद्धतीनं हा भगवंताचा खेळ आहे की जेणेकरून भगवंत होळी पौर्णिमेच्या या पर्वकाळामध्ये माणसामध्ये जाऊन मिसळतो आणि त्यांच्यामध्ये हा खेळ खेळतो, पकडापकड्याचा खेळ खेळतो. संकासूर हा मुलांना पकडतो. अशा पद्धतीचा हा जो खेळ आहे हा भगवंताचा खेळ आहे, त्यामुळे त्याला देवखेळ असं नाव पडलेलं आहे. देवखेळ याचा अर्थ असा आहे की प्रत्यक्ष कृतीतून नामस्मरण करणं, म्हणजे नवविधा भक्ती भगवंताने सांगितलेली आहे, परंतु आमच्या कोकणातल्या पूर्वजांनी एक वेगळ्या प्रकारची भक्ती आम्हा लोकांना सांगून ठेवलेली आहे, ती म्हणजे प्रत्यक्ष कृतीतून नामस्मरण करणं. प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्यक्ष कृतीतून नामस्मरण करणं आणि ते नामस्मरण करण्याची जी कला आहे तिला देवखेळ असं म्हटलेलं जात आहे.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
आमचं मंडळ हे स्वातंत्र्य पूर्वोत्तर काळापासून आहे. ही जी परंपरा आहे स्वातंत्र्य पूर्वोत्तर काळापासून आहे. ही आता सातवी पिढी माझ्या पद्धतीने बघितलं तर ही आता जी लहान मुलं आहे ती सातवी पिढी आहे. ह्याच्या पूर्वी कधी चालू झालं याची काय आम्ही सांगता येणार नाही आम्हाला की हे कधी चालू झालं आहे. याच्यामध्ये IT क्षेत्रात काम करणारी मुंबईतली मुलं आहेत, एक सैन्यामध्ये असलेला आत्ताचा सैनिक आहे, माजी सैनिक आहे, पोलीसमध्ये भरती झालेला एक विद्यार्थी म्हणजे आमचा एक तरुण आहे. परंतु ही सगळी बी ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट झालेली सगळी मुलं आहेत, ती मुंबईतनं ह्या पर्वकाळामध्ये ह्या सणासाठी आणि ही परंपरा आणि संस्कृती जोपासण्यासाठी खास आवर्जून मुंबईतून येतात. या कलेकडे बघण्याचा लोकांचा सुद्धा दृष्टिकोन चांगला आहे, लोकांचा सहभाग सुद्धा चांगला आहे. तर तुम्ही हा क्राऊड बघतायच आहे. आता हे आरेगाव आहे, या आरेगावात जे प्रेम आम्हाला मिळतं, जो रिस्पेक्ट मिळतो, जो आदर मिळतो, म्हणजे कोण कितीही माणूस कोण, आम्ही सर्वसामान्य माणसं आहोत, परंतु हा पेहराव घातल्याच्या नंतर त्याला देवत्व प्राप्त होतं आणि त्याच्यामुळे नतमस्तक ह्या देवतेसमोर सगळी नतमस्तक होतात. आणि याच्यातनं जे काय आम्हाला मिळतं ह्याच्यामध्ये सहकार आहे, विज्ञान आहे, अध्यात्म आहे, भक्ती आहे, श्रद्धा आहे, सगळ्या गोष्टी आहेत. हा जो आनंद आहे आणि हा जो उत्साह आहे तो ह्याच पर्वकाळामध्ये बघायला मिळेल तुम्हाला. दुसरा तुम्ही नंतर बोलवा पण त्याला काय अर्थ राहणार.
पर्यटकांसाठी सांगेन की हा महोत्सव नमन संस्था आहे, या नमन संस्थेच्या माध्यमातून मोठा करण्याचा आमचा मानस आहे. त्यावेळेला पर्यटकांनी या ठिकाणी यायला हवं आणि अशा प्रकारची की जेणेकरून 10 ते 15 देवखेळी एकाच ठिकाणी बोलवून एक 25 ते 30 संकासूर, 25 ते 30 देवखेळी प्रत्येकाची सादर करण्याची पद्धत आहे ती वेगवेगळी आहे, ती दाखवण्याचा आमचा मानस आहे. आणि गुहागर तालुक्यामध्ये जे हे ग्लॅमर आहे संकासुराचं किंवा देवखेळ्यांचं ते अधिकाधिक उत्तम पद्धतीने लोकांपर्यंत आणि जगापर्यंत पोचून पर्यटकांनी इतर तालुक्यातले इतर भागातली लोक ही लोककला बघण्यासाठी आणि हा उत्साह बघण्यासाठी आणि उत्सव बघण्यासाठी यावेत अशी आमची इच्छा आहे.
पायपेण गावाची तू शान, साऱ्या गावात पहिला मान, आमच्या गावागावात एकच दाता, आमची वरदान माता, एकच दाता.
पारंपरिक आहे त्यात ते जोपासण्यासाठी आमच्या वडिलांचा सहभाग नेहमी असतो आणि त्यांचा पाठिंबाही आम्हाला नेहमी असतो.
तुम्ही हा साजशृंगार घातलेला आहे का कधी?
हा, मी देखील हा साजशृंगार घातलेला आहे. साडी परत संकासूर हे देखील मी घातलेलं आहे. आपल्या ग्रामदेवतेच्या नावाचा झेंडा चारही दिशेला घुमवण्यासाठी आपण एक प्रयत्न करत असतो. त्याच प्रयत्नातून आपल्या आपल्या गावची लोककला, आपल्या मंडळाची कला आणि आपल्या मंडळाचं नाव मोठं करण्याचा आपण प्रयत्न करत असतो.
भगवा फडफडतोय त्या कळसावर, रथाच्या टोकावर धडधड रथ चाले, धडधड रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा, धडधड रथ चाले. रथमध्ये बसले ओ श्री गणराया, राजाच्या वेशात धडधड रथ चाले, धडधड रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा, धडधड रथ चाले.
भगवान परशुरामांनी निर्माण केलेली अपरांत भूमी कोकण आपल्या निसर्गाविष्कारासाठी जितकी ओळखली जाते तितकीच ती इथल्या चालीरीती, रूढी, परंपरा, सण उत्सवांसाठी सुद्धा लोकप्रिय आहे. इथल्या गणेशोत्सव आणि शिमग्यासाठी लोक जगाच्या कानाकोपऱ्यातून येतात. गुहागर तालुक्यातील शिमगोत्सव प्रसिद्ध आहे तो इथल्या देवखेळ्यांसाठी. स्वातंत्र्यपूर्व काळापासून पिढी दर पिढी चालत आलेली ही लोककलेची परंपरा आजही त्याच जोशात साजरी केली जाते. गुहागरच्या गावागावात शिमग्यात शंकासूर आणि खेळी भोवनीसाठी अनवाणी फिरतात. ती प्रथा नक्की काय आहे, का साजरी केली जाते, त्यामागे नक्की काय कथा प्रचलित आहे?
भगवान श्रीकृष्णाने 65 दिवस भगवान सांदीपनी ऋषींकडे वास्तव्य केलं विद्या शिकण्याकरता आणि त्या काळात त्यांनी 64 दिवसात 64 कला आणि 64 विद्या त्यांनी संपादित केल्या. आणि शेवटच्या दिवशी त्यांनी सांदीपनी ऋषींना गुरुदक्षिणा काय देऊ म्हणून विचारलं. तेव्हा गुरुजींनी सांगितले की माझा मुलगा हा समुद्राने गिळला असावा. म्हणून श्रीकृष्ण बलराम हे समुद्राकडे गेले आणि समुद्राकडे गेल्यानंतर त्यांनी विचारणा केली की सांदीपनी ऋषींचा मुलगा आम्हाला दे. सागर म्हणाला की आम्ही तो गिळलेला नाही, परंतु माझ्या पोटामध्ये एक असुर आहे, या असुराने तो गिळला असावा. त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णाने सागरामध्ये उडी मारली, त्या असुराला ठार मारलं आणि त्याच्या पोटामध्ये काही तो मुलगा सापडला नाही. तेव्हा तो असुर म्हणाला, तू मला उगाचच भगवान श्रीकृष्णा मारलेला आहे. तेव्हा श्रीकृष्णाने त्याला एक वरदान दिलं की तुझ्या केवळ दर्शनाने पाप नष्ट होतील, संकट दूर होतील आणि तुझी फाल्गुन महिन्यामध्ये ही पूजा केली जाईल. आणि त्याचंच प्रतिकात्मक रूप म्हणजे हा संकासूर आहे. शंखासुराचा तो संकासूर झाला. असा हा संकासूर घरोघरी येतो आणि लोकांच्या जे नवस असतात ते फेडले जातात. लोकांवरची संकट दूर करण्याकरता हा संकासूर खेळ्यामधनं येतो. त्या संकासुराच्या बरोबर एक राधा असते. लक्षात घ्या, राधा हे भक्तीचं प्रतीक आहे. भक्ती कशी करावी, परमेश्वराची भक्ती कशी करावी, तर ती राधेसारखी करावी. म्हणून ती भक्ती करा हा संदेश देणारी राधा आपल्या त्या संकासुरांच्या बरोबर किंवा खेळ्यांच्या बरोबर असते. असा हा कोकणामध्ये प्रसिद्ध असलेला शिमगोत्सव हा साजरा केला जातो. लक्षात घ्या, प्रत्येक कथेची सुरुवात, प्रत्येक उत्सवाची जी सुरुवात असते किंवा मूळ आहे, ह्याचं मूळ हे पुराणात सापडतं. आणि सगळ्यांना माहिती आहे की या खेळ्यांच्या बरोबर पाठोपाठ लगेच गुढीपाडव्याला पालखी येते. हे पालखी म्हणजे सत्वगुण आहे. प्रत्यक्ष भगवान, प्रत्यक्ष परमेश्वर आपल्या दारी येतो, या तमोगुणांचा नाश करतो आणि मग सत्वगुण वाढीस लागण्याकरता परमेश्वराची आपण सर्वांनी उपासना करूया.
असुर कधीच पूजला जात नाही, मग शंकासूर कसा पूजला जाऊ लागला? त्याची ही कथा. श्रीकृष्ण अवतारात भगवंताने आपले गुरु सांदीपानी ऋषींना गुरुदक्षिणेत त्यांचा पुत्र देण्याचे वचन दिले आणि समुद्रतळी जाऊन अनावधानाने शंकासूर वधला. परंतु शंकासूर निर्दोष असल्यामुळे देवाने त्याला वरदान दिले. फाल्गुन मासात साजरा केला जाणाऱ्या शिमगोत्सवात तुला पूजले जाईल. तुझ्या दर्शनाने पाप नष्ट होतील. तुझ्या आशीर्वादाने सगळ्या मनोकामना पूर्ण होतील. तू बालगोपाळांसोबत खेळशील.
बाई यांच्या घरादारात मुला माणसा सर्व गोष्टी सांभाळ कर. एकाच एक 50.
गुहागर तालुक्याने देवखेळ्यांची जपलेली ही परंपरा इतक्या सुंदररित्या पार पाडली जाते की त्यातील वैशिष्ट्यपूर्ण सोहळे पाहण्यासारखे असतात. इथे गावोगावच्या प्रथा थोड्या वेगवेगळ्या दिसून येतात, पण त्यांची पार्श्वभूमी मात्र एकच असते.
तालुक्यातील वरवेली गावचे सुप्रसिद्ध खेळे या प्रथेसोबत जोडलेल्या सगळ्या गोष्टींचा यथासांग सन्मान करतात. यांचा पोशाख अतिशय रचनात्मक असतो. नाचातील ठेक्याच्या अनुषंगाने खेळे वेश परिधान करतात. मृदुंग वाजवणारा, त्या ठेक्यावर घेतल्या जाणाऱ्या गिरक्या आणि शंकासुराचा वैशिष्ट्यपूर्ण नाच डोळ्यांचं पारणं फेडणारे असतात.
ही संकासुराची जी टोपी आहे ही 17 ते 18 इंच ही टोपी आहे आणि संकासुराला जी दाढी जी लावली जाते ही अक्षरशः वनगाईचं शेपूट आहे. या वनगाईचं शेपटाची दाढी संकासुराला लावली जाते. तगन जे आहेत ह्या देवतेला भरभरून देतात, नवसपाणी बोलतात, त्यांच्या इच्छा आकांक्षा ज्या का असतात या देवापुढे प्रगट करतात, आपली व्यथा त्यांच्यासमोर मांडतात आणि त्या पद्धतीनं त्यांची मनोकामना पूर्ण करण्याचं काम हसलाई माऊलीच्या वतीनं सातत्यानं होत असतं.
अडूर गावातील शंकासूर हे या कलेचा एक वेगळा पैलू सादर करतात. तीन गावक्या मिळून आपल्या मानाप्रमाणे येथे शिमगोत्सव साजरा करतात.
जुन्या सुंकाईदेवी देवस्थानच्या संकासुराचं एक जिल्ह्यामध्ये असं एक वेगळं वैशिष्ट्य आहे की आगीमधून संकासूर उडी मारतो. प्रत्येक मुलाला तो शेवट पण पकडल्याशिवाय ठेवतच नाही. जे 10 असोत 20 असोत, प्रत्येक मुलाला पकडणार. असा कार्यक्रम बघण्यासाठी तालुक्यातून, जिल्ह्यातून, मुंबईतून, मालवणपासून सुद्धा लोक इथं गाड्या घेऊन येतात. आणि आता वर्षानुवर्षे ही माणसांचा मॉब जमायची माणसांची संख्या ही वाढत चालली.
सुकली माझी वेणी बाई मी नव्हते भानात, सुकली माझी वेणी बाई मी नव्हते भानात. अन सुंकाईचं वार माझ्या भरलं अंगात, अन सुंकाईचं वार माझ्या भरलं अंगात.
हा संकासूर हा ड्रेस आम्ही घालतोय हा खेळाचा, तर हा मान हलियांचा आहे. आता हलियांमध्ये आता कोण घालणारा नाही, तर आता तो माल उचलून ते आम्हाला देतात. तो आम्ही 17 वर्ष हा घालत आलो.
फागपंचमीपासून पुढे सहाव्या होळीला या गावचा शंकासूर होळीच्या निखाऱ्यांमधून धावत बालगोपाळांचा पाठलाग करतो. हा खेळ पाहण्यासाठी अलोट गर्दी होते. या प्रसंगी तरुण मंडळी ग्रामदेवता सुकाईच्या नावाने फाका घालून सगळा आसमंत दणाणून सोडतात. होळीभोवती पारंपरिक गाणी म्हणत काटखेळी माहोल तयार करतात. गुहागरच्या सांस्कृतिक पर्यटनात हा सोहळा लक्षवेधी ठरतो.
गवरीचा हारती, गवरीचा हारती.
फाग पंचमीला बाहेर पडलेली पेवे गावची ग्रामदेवता झोलाई देवीची पालखी तब्बल 6 गावची वेस ओलांडून आपल्या बहिणींना भेटण्यासाठी अंजनवेल गावात येते. भेटीचा हा सोहळा नेत्रदीपक असतो.
शिवकालापासून चालत आलेली काटखेळाची परंपरा. असं म्हणतात, या खेळामार्फत गुप्तहेर महाराजांच्या संदेशांची देवाणघेवाण करत. तोच काटखेळ खेळून पालखीच्या भेटींचा प्रसंग साजरा होतो. या ठिकाणी देवीला साकडं घालून आरज केली जाते. काळाआड नाहीसे होणारे लाकडी ढोल इथं मात्र दुमदुमताना दिसतात. त्यांच्या तालावर पालखी नाचवली जाते.
फुलाला ढोल भिडले, ताशाला ताशा लागले, सनई वाद्य घुमू लागले, सूर्यनाथ पसरू लागला, सागरी मंथन सुरू झाले, नीलकंठ अवतरले, विष प्राशन केले, त्याच्यामध्ये चलचूक झाले असेल, पायचा नाही डोयचा केस, दगा फटका देऊ नको. आज दोन्ही गावच्या दोन बहिणीची भेटाभेट झालेल्या आहे. आज दोन्ही गावची राहिली मंडळी कामासाठी बाहेर गेलेली असतील, बाहेर गावची गावी आली असतील, काम धंद्याला जातील येतील, पैशाला दोन पैसे मिळवून देशील, धन्याची मर्जी त्यांच्यावर बसून देशील, शेराला सव्वा शेर करशील. आज बाहेर गावच्या मावश्या इथे आलेल्या असतील, तिकडच्या माहेर वस्ती बाहेर दिलेल्या असतील, गाडी घोड्यातून जातील येतील, तुला पांढरे हाक मारतील, ते त्यांना निर्वाणात तरशील. आज गाडी घोड्यातून जाणारी माणसं तुला जे हाक मारतील, सकाळी गुरे हव्यावरून सोडली, हवा राणी वणी इंडे फिरेल, कीड कचरा दिसला ते त्याला जमिनीत काढून गुरे हव्यावर घेऊन येशील. आज दोन बहिणींची 12 महिन्यांची भेटाभेट झालेली आहे, त्याच्यामध्ये चुकपाक झाले असेल, पायचा नाही डोयचा केस, दगा फटका देऊ नको. जे भेटाभेट जुळून आलेले आहे त्या मान करून घे. अंगर वस्त्र.
शंकासुराच्या पाठलागाचा खेळ पाहावा तर तो गुहागर शहरात. वरचापाट आणि खालचापाट येथील उत्साह काही औरच असतो.
शिमग्याचा पूर्ण संकासुरांचा सण आहे, पण आजच्या दिवसासाठी म्हणजे आज आमच्या खालचापाटमध्ये म्हणजे एक उत्सव असल्यासारखा हा सण असतो. आणि संकासूर या गोष्टीसाठी म्हणजे सगळ्याच गावातून आपल्या कोकणात सगळी म्हणजे मुंबईपासून लोकं येतात, पण आमच्याकडे अशी प्रथा आहे की दुपारनंतर जर तुम्ही बघितलात म्हणजे क्राऊड एवढा एवढा दिसेल तुम्हाला की म्हणजे 400-500 माणसं तरी नक्की दिसतील.
या खास दिवसासाठी सुट्टी टाकून इकडे येतात. काय काय जर नोकरी सोडूनही येतात, तर नाही सुट्टी भेटली तर पर्याय नसतो, पण इकडे हजर ते राहतात. आणि संकासूर जो पाठलाग धरतो ती तर मजा एक वेगळीच आहे. ते आमचे सर्व मित्र अनुभव घेतात.
या दिवसासाठी आम्ही वर्षभर पूर्णपणे वाट बघत असतो आणि संकासूरला फाक घालणे हा म्हणजे आयुष्यातला आमच्या वेगळाच उत्सव आहे.
गावातील सगळी मंडळी शंकासूर गावात आल्यापासून ते तो गावाच्या वेशीबाहेर जाईपर्यंत त्याच्या सोबतच असतात. फाग पंचमीला सुरू झालेल्या होळ्यांची सांगता होम लागून होते. पहिल्या होळीला गावाबाहेर पडलेले खेळे होमाला आपल्या गावात परततात. आता सुरुवात होते ती होमाच्या तयारीची. होमावर उभी केली जाणारी माढोळ वाजत गाजत नाचवत आणताना तरुणांसोबत लहान थोरांमध्ये एक विशेष उत्साह दिसतो. हा क्षण जगण्यासाठी चाकरमानी मुंबईहून अगदी आवर्जून येतोच येतो. कोकणातल्या या सण उत्सवांमध्ये अख्खा गाव एकत्र येऊन सामाजिक बांधिलकी जोपासतो.
होम लागल्यानंतर खेळे आपला साज उतरवतात आणि गावदेवीची पालखी घरोघरी जाण्यासाठी सज्ज होते. जिथे जगभर लोक स्वतः देवदर्शनाला जातात, तिथे कोकणात मात्र साक्षात देव लोकांच्या घरोघरी जाण्याची प्रथा आहे. गावोगावच्या प्रथा, परंपरा, चालीरीती यांच्यामध्ये विविधता पाहायला मिळते.
काल आम्ही जी होळीची लोककला बघितली, शंकासुरांचं नमन खेळी असं त्याला म्हणतात, ते अतिशय छान होतं आणि त्याच्यामध्ये त्यांचं जे पारंपरिक नृत्य, त्यांची गाणी हे बघून आम्हाला एकदम भारावल्यासारखं झालं आणि ते बघण्यासाठी आम्ही दरवर्षी ते येणारच आहोत परत परत.
आणि संकासूर पाहायला भरपूर गर्दी होते आणि पर्यटक तर अगदी आवर्जून इथे येतात आणि दिवसेंदिवस पर्यटकांची गर्दी ही वाढत चाललेली आहे.
इथे येणाऱ्या प्रत्येकाला भुरळ पडली ती समुद्राच्या निळाईची, ताज्या माशांच्या मेजवानीची, नारळी पोफळीच्या ऐसपैस बागांची, एकांतात वसलेल्या पुरातन देवळांची. इथल्या मातीच्या कणाकणात जन्माला येणाऱ्या प्रत्येकाने जपलाय तो कोकणातील जिव्हाळा. शिमग्याचा हा सण म्हणजे त्या जिव्हाळ्याचंच प्रतीक आहे. मग यंदा येताय ना गुहागरच्या शिमग्याला? शंकासूर, देवखेळे, गोमूचा नाच, पालखी सोहळा, होम या शिमगोत्सवातून मिळणारी ऊर्जा घेऊन प्रत्येक कोकणवासी पुन्हा परततो आपल्या दैनंदिन जीवनात आणि त्या क्षणापासून वाट पाहत होती पुढच्या वर्षी येणाऱ्या शिमग्याची. आज जिथे आपलं मानसिक स्वास्थ्यच हरवलंय, तिथे या आनंदी पर्व सोहळ्यात आपण मग्न होतो. भौतिक जगातून आध्यात्मिक वातावरणात प्रवेशतो. अध्यात्माची ही ताकदच आमच्या जगण्याची प्रेरणा आहे. ही संस्कृती, या लोककला हेच आमचं जगणं आहे.